नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K and answer and क्वेश्चनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं आणि तसेच चालू घडामोडी म्हणजेच डेली करंट अफेअर्सवर ही व्हिडिओ येत असतात. त्याचबरोबर तुम्हाला इतरही माहिती जी उपयुक्त तुमच्या सर्वांसाठी आहे ती माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितली जाते. आणि आजचा आपला टॉपिक आहे जगातील जमाती म्हणजे वर्ल्ड जनरल नॉलेजवरती आधारित हे प्रश्न आणि उत्तरं आहेत. खरं म्हणजे जनरल नॉलेजचा टॉपिक हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि मी ज्या प्रश्नाची उत प्रश्न आणि उत्तरं तुम्हाला सांगत आहेत ते खरोखर कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून खूप महत्त्वाचे असणार आहेत. जगातील जनरल नॉलेज आधारित आपण जमाती, कोणती जमात कुठे राहते या प्रश्न आणि उत्तरावर आधारित आपण घेणार आहोत. आणि M P S C, U P S C आता तुम्हाला तर माहीतच आहे, यू पी एस सी ही मराठीमध्ये आणि जसं की मराठीचा यू पी एस सीचा अभ्यास हा सिलेबस आहे, अभ्यास आहेत, परीक्षा आहेत, तसंच एम पी एस सीमध्ये पण आहेत. आणि ज्या पद्धतीनं तुम्हाला एम पी एस सीचा अभ्यास करावा लागतो त्याच पद्धतीनं तुम्हाला यू पी एस सीचा अभ्यासही तुम्ही करू शकता. मराठीमध्ये सुद्धा यू पी एस सीचे पेपर देऊ शकता, हे सगळ्यांना माहीतच आहे. त्याच अनुषंगाने तुम्हाला या सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे. फक्त तुम्हाला जी तुमच्या मनातली पोस्ट आहेत, आवडती पोस्ट आहे, ती मन लावून अभ्यास करायचा आहे. कारण अभ्यास आपला आहे, पोस्ट आपली आहेत आणि आपल्याला आपलं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे लोकांकडे लक्ष न देताना आपलं स्वप्न पूर्ण करण्यावर लक्ष द्या. नीट अभ्यास करा, व्यवस्थित अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, त्यातच तुमचं सगळं काही यश सामावलेलं आहे. लक्षात ठेवा, सहा घंटे अभ्यास केला तर आयुष्यभर सुख हासिल कराल, म्हणजे ते सुख तुम्हाला आयुष्यभर भेटेल. तुम्ही जर सहा तास अभ्यास केला नाही तर तुम्हाला तेरा तास गुणिले ट्वेंटी सेवन डेज म्हणजे तेरा तेरा तास मजदुरी करावं लागेल. लक्षात ठेवा, सहा तास अभ्यास करायचा आता की आयुष्यभर तेरा तास काम करायचं. चला तर सुरुवात करूया. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न दिला होता, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं होतं. तो प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या देशात लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाकिस्तान. या देशामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या वाढीचा दर आहेत. त्याचं उत्तर होतं पाकिस्तान या राज्यामध्ये, पाकिस्तान या देशामध्ये. आणि चला सुरुवात करूया जगातील जमातींवर, वर्ल्ड जनरल नॉलेजवर आधारित प्रश्न आणि उत्तरं. नीट लक्ष द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर परीक्षेच्या माध्यमातून आता सध्या तलाठी भरती, एम पी एस सी आणि सरळ सेवेच्या खूप जागा निघणार आहेत, त्यासाठी जर तुम्हाला कोणत्याही टॉपिकवरती पी डी एफ पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा, तुम्हाला ती पी डी एफ उपलब्ध करून दिल्या जाईल. चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणती जमात झाडावर राहते?
आता लक्षात ठेवा, जमातींवर आपण प्रश्न आणि उत्तरं घेत आहोत जगाच्या. तर याचं बरोबर उत्तर काय आहे? पिग्मी. म्हणजे पिग्मी ही जमात झाडावर राहते. लक्षात असू द्या, जगातील प्रश्न आणि उत्तरावर आपण पाहत आहोत. पुढचा प्रश्न आहे नंबर दोन, कोणती जमात शिकारीसाठी हार्पून वापरते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एस्किमो ही जमात शिकारीसाठी हार्पून वापरते. पुढचा प्रश्न आहे नंबर तीन, कयाक म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एस्किमो लोक वाहतुकीचे मुख्य साधन म्हणून वापरत असलेली बोट म्हणजे कयाक होय. पुढचा प्रश्न आहे नंबर चार, एस्किमो लोकांचे मुख्य व्यवसाय कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, शिकार आणि मासेमारी हा एस्किमो लोकांचा मुख्य व्यवसाय आहेत. प्रश्न आणि उत्तरे हे थोडेसे फास्टच घेणार आहोत आपण, कारण भरपूर प्रश्न आणि उत्तरे आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात असू द्या, मी जो पण टॉपिक हाती घेतला आहे तो टॉपिकचे पूर्ण प्रश्न आणि उत्तरं तुमच्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळं नीट लक्ष द्या, नीट अभ्यास करा. तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही टॉपिक पुस्तकांचा किंवा कशाचा वापर करायची गरज नाही किंवा कोणत्या यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ पाहायची गरज नाही. त्या मी ह्या सगळ्या टॉपिकचे पूर्ण प्रश्न आणि उत्तर तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये देत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर पाच, एस्किमो जमातीचे लोक स्लेज कशापासून बनवतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सील हाडेपासून एस्किमो लोक जमातीचे लोक स्लेज बनवतात. पुढचा प्रश्न आहे नंबर सहा, नाईल नदीच्या खोऱ्यात कोणती जमात राहते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फेला या नदीच्या फेला ही जमात नाईल नदीच्या खोऱ्यात राहते. पुढचा प्रश्न आहे नंबर सात, एस्किमो हे कोणत्या देशातील रहिवासी आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कॅनेडियन. म्हणजे कॅनडामध्ये एस्किमो ही जमात किंवा हे लोक या देशामध्ये राहतात. पुढचा प्रश्न आहे नंबर आठ, टुंड्रा प्रदेशात बर्फाच्या तुकड्यांच्या मदतीने एस्किमो लोकांनी बनवलेल्या अर्धवर्तुळाकार घरांना काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इग्लू असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे नंबर नऊ, एस्किमो लोकांच्या उन्हाळी निवासस्थानाला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तुपिक असे एस्किमो लोकांच्या उन्हाळी निवासस्थानाला म्हणतात. पुढचा प्रश्न आहे नंबर दहा, युमियाक म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एस्किमो शिकारीसाठी वापरत असलेली बोटिंग याला उमियाक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे नंबर अकरा, एतू जमात कुठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान येथे एतू जमात आढळत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर बारा, लाई जमातीचे निवासस्थान कोठे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, म्यानमार येथे लाई जमातीचे निवासस्थान आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर तेरा, ब्रिटन नावाचे पर्वतीय जमात कुठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फ्रान्स येथे ब्रिटन नावाचे पर्वतीय जमात आढळते. पुढचा प्रश्न आहे नंबर चौदा, माओरी जमातीचे अधिवास कोठे आढळतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, न्यूझीलंड येथे माओरी जमातीचे आदिवासी आढळतात. पुढचा प्रश्न आहे नंबर पंधरा, समांग जमात कोठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मलेशिया येथे समांग जमात आढळते. पुढचा प्रश्न आहे नंबर सोळा, डोंगराळ प्रदेशात राहणारी एटा जमात कोठे आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फिलिपिन्स येथे डोंगराळात राहणारी एटा ही जमात आढळत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर सतरा, आफ्रिदी जमातीचे निवासस्थान कोठे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाकिस्तान येथे आफ्रिदी जमातीचे निवासस्थान आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर अठरा, ऑस्ट्रेलियातील मूळ रहिवासी कोणत्या नावाने ओळखले जातात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आदिवासी या नावाने ऑस्ट्रेलियातील मूळ जमाती मूळ रहिवासी ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे नंबर एकोणावीस, एस्किमो लोकांच्या उन्हाळी निवासस्थानाला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इग्लू असे एस्किमो लोकांच्या उन्हाळी निवासस्थानाला म्हणत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर वीस, खालीलपैकी नायजेरियातील स्थानिक लोक कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हौसा हे स्थानिक जमातीतील नायजेरियातील स्थानिक लोक आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर एकवीस, पिग्मी रहिवासी कोणत्या राज्यात आढळतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विषुववृत्तीय वनक्षेत्र येथे पिग्मी रहिवासी आढळतात. पुढचा प्रश्न आहे नंबर बावीस, श्रीलंकेत राहणाऱ्या पिग्मींना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेदा या नावाने श्रीलंकेत राहणाऱ्या पिग्मी लोकांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे नंबर तेवीस, न्यू गिनीमध्ये आढळणाऱ्या पिग्मींना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पापुआ या नावाने न्यू गिनीमध्ये आढळणाऱ्या पिग्मींना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे नंबर चोवीस, बोर्निओमध्ये राहणाऱ्या पिग्मींना काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुनन असं बोर्निओमध्ये राहणाऱ्या पिग्मींना म्हणत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर पंचवीस, बुशमन कशाशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलहारी वाळवंटातून याला बुशमन हे बुशमनाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर सव्वीस, कोणत्या जमातीचे लोक सर्व भक्षींच्या श्रेणीत येतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बुशमन या जमातीचे लोक सर्व भक्षींच्या श्रेणीत येत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर सत्तावीस, बुशमेन नावाच्या भटक्या जमाती जगातील कोणत्या वाळवंटात राहतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलहारी या वाळवंटात बुशमन नावाच्या भटक्या जमाती राहतात. पुढचा प्रश्न आहे नंबर अठ्ठावीस, कोणती जमात पूर्णपणे शाकाहारी आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेमांग ही जमात पूर्णपणे शाकाहारी आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर एकोणतीस, किर्गिज ही घटक भटक्या जमात आहेत. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य आशियाची किर्गिज ही एक भटक्या जा भटकी जमात आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर तीस, विषुववृत्तीय प्रदेशाशी कोणती जमात संबंधित नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, खिरगीज ही जमात विषुववृत्तीय प्रदेशाशी संबंधित नाही. पुढचा प्रश्न आहे नंबर एकतीस, लाईक शेअर सबस्क्राईब करत चला न सांगता, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. एवढ्या मेहनतीनंतर तुमचं एवढं कर्तव्य बनतं की एक लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे नंबर एकतीस, पिग्मी हे आदिम शिकारी आणि अन्न गोळा करणारे प्राणी कुठून येतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य आफ्रिका येथून पिग्मी हे आदिम शिकारी आणि अन्न गोळा करणारे प्राणी येत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर बत्तीस, कोणत्या जमातीचे लोक ताजे दूध पित नाहीत तर ते आंबट करून पितात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, खिरगीज या जमातीचे लोक ताजे दूध पित नाहीत तर ते आंबट करून पितात. पुढचा प्रश्न आहे नंबर तेहतीस, बुशमन जमातीबद्दल कोणते विधान खरे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व जमातीतील बुशमन म्हणजे सर्व म्हणजे कोणते? ही जमात बोत्सवानमध्ये राहते. ही एक शिकारी आणि अन्न गोळा करणारी जमात आहे. मुंग्यांना बुशमनचा तांदूळ म्हणतात. म्हणजे ही जमात कुठं मग आढळ हे सगळे बुशमन जमातीबद्दल खरे विधान आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर चौतीस, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्यांच्या वसाहती आयकृत आया आयताकृती आहेत. हे विधान चुकीचं आहे, बाकीचे तीन हे सगळे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर पस्तीस, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, यापैकी काहीही नाहीत. म्हणजे कोणतेही विधान चुकीचे नाहीत, सगळे एकदम बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर छत्तीस, नाईल नदीच्या खोऱ्यात कोणती जमात राहते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फेला ही जमात नाईल नदीच्या खोऱ्यामध्ये राहत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर सदोतीस, आफ्रिकेतील पिग्मी ही आदिवासी जमात कोणत्या नदीच्या खोऱ्यात आढळते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कांगो ही जमात आफ्रिकेतील पिग्मी ही आदिवासी जमात कांगो या नदीच्या खोऱ्यामध्ये आढळत असते. पुढचा प्रश्न आहे नंबर अडोतीस, पिग्मी रहिवासी कोठे राहतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आफ्रिकेत पिग्मी रहिवासी आढळतात. पुढचा प्रश्न आहे नंबर एकोणचाळीस, काचिन म्हणजे काय? तर काचिन ही एक म्यानमारची जमात आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, म्यानमारची जमात आहेत. काचिन ही एक म्यानमारची जमात आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर चाळीस, खालीलपैकी कोणते विधान खरे आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व विधान हे बरोबर आहेत. म्हणजे पिग्मी पारो प्रामुख्याने उष्णकटिबंधीय वर्षावन भागात राहतात, बरोबर आहे. बुशमन लोक कालहारी वाळवंटात राहतात, बरोबर आहेत. हॉलेंटॉन्स नामिब वाळवंटात राहतात, बरोबर आहेत. म्हणजे सगळे प्रश्न हे सगळे ऑप्शन हे एकदम त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर एक्केचाळीस, वॉलून कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेल्जियममधील फ्रेंच भाषिक लोकसंख्या हे वालून आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर बेचाळीस, दक्षिण आफ्रिकेतील डच म्हणजे हॉलंड मूळ रहिवासी कोणत्या नावाने ओळखले जातात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बोर्स या नावाने दक्षिण आफ्रिकेतील डच हे हॉलंड रहिवासी या नावाने ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे नंबर त्रेचाळीस, युरुट कोणत्या जमातीचे घर आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, खिरगिज हे युर्ट जमातीचे घर आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर त्रेचाळीस सॉरी चौवेचाळीस, मध्य आशियातील स्टेप्पे प्रदेशातील किर्गिज, कलमुखी आणि कझाक लोक प्राण्यांच्या कातड्यापासून बनलेल्या तात्पुरता तंबूंना काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, युर्त असे मध्य आशियातील स्टेपो प्रदेशातील किर्गिज, कलमुखी आणि कझाक लोक प्राण्यांच्या कातड्यापासून युर्त बनवलेला तंबूंना म्हणत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर पंचेचाळीस, चुका कुठे आढळतात? म्हणजे स्कॅन्डिनेव्हियन प्रदेशात चुका आढळत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर सेहेचाळीस, झुलू लोक कोठे आढळतात? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दक्षिण आफ्रिकेत झुलू लोक आढळत असतात. पुढचा प्रश्न आहे नंबर सत्तेचाळीस, कोणत्या आफ्रिकन देशात हुतू आणि तुलसी जमातीमध्ये हिंसक युद्ध झाले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रवांडा आणि आफ्रिकन देशात हुतू आणि तुलसी जमातींमध्ये हिंसक युद्ध झालेत. पुढचा प्रश्न आहे नंबर अठ्ठेचाळीस, लई म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, म्यानमारच्या चीन टेकड्यांमध्ये राहणारी एक जमात हिला लई असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे नंबर एकोणपन्नास, खालीलपैकी कोणते बरोबर कोणती जोडी बरोबर जुळत नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आफ्रिदीस आणि आफ्रिका ही जोडी बरोबर जुळत नाहीत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर पन्नास, खालीलपैकी योग्य जोडी जुळणारी कोणती आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सकाई आणि मलेशिया ही योग्य जुळणारी जोडी आहेत. मित्रांनो, हे होते जगातील जमातींवर आधारित प्रश्न आणि उत्तरं. तुमच्या सर्वांसाठी एक प्रश्न आहे, त्याचं कमेंट करून उत्तर तुम्ही सांगायचं आहे. प्रश्न आहेत, खालीलपैकी जगातील कोणत्या देशात दुसरा ताजमहल आहे? तर याचं उत्तर कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे होते जगातील जमातींवर आधारित जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सांगते, कोणत्याही जनरल नॉलेजच्या टॉपिक प्रश्न आणि उत्तराच्या टॉपिकवर ते पी डी एफ जर पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर आहेत, त्यावरती जाऊन आपल्या व्हॉट्सअपवर संपर्क साधायचा आहे. इथेच थांबूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.